छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र जर आपण पाहिलं ना तर आपल्याला लक्षात येईल की धर्माचं पालन कशाला म्हणावं, क्षत्रियाच्या जीवनातला धर्म काय आहे. अनेक जाती धर्माचे मावळे एकत्र करून हे सुंदर असणारं स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलं. स्वराज्य निर्माण करणं ही गोष्ट बोलण्या एवढी सोपी मुळीच नव्हती. लाखोचं सैन्य होतं शत्रूचं आणि मुठभर मावळे महाराजांच्या सोबत होते. पण कधी शक्तीने तर कधी युक्तीने लढला राजा आणि हे स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलं. आता उद्या महाराजांची जयंती आहे. खरं तर मला अशोक महाराजांनी फोन केला होता की तुम्ही आजच्या ऐवजी उद्या या, पण माझी उद्याची एक महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी तारीख गुंतलेली असल्यामुळे मला उद्या येता आलं नाही. पण म्हणलं चला उद्याची थोडीशी कमी आज आपण भरून टाकू नाही का, एवढ्यातच एवढं देऊ. विठाला विठाला. अठरा पगड जातीतले मावळे महाराजांनी एकत्र केले आणि हे स्वराज्य निर्माण केलं. आई भवानीचा आशीर्वाद होता, मासाबाई जिजाऊचाही आशीर्वाद शिवांच्या पाठीमागे होता. आई भवानीने एक तलवार महाराजांना दिलेली होती आणि त्या तलवारीने ही जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं ते धाडस पाहिलं, ते शौर्य पाहिलं, तेव्हा त्या तलवारीलाही आपल्या वाणीवरती ब्रेक देता आलं नाही. कडकली ती तलवार, तडपली ती तलवार. म्हणून म्हणतात ना की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, आणि शिवबांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. ही त्या राजाने केलेली क्रांती आहे. आज एखाद्या वेळेला असं वाटतं की कुणी म्हणेलही की कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काय यावं, त्याचं कारण सांगेल मी तुम्हाला. इतिहासामध्ये अनेक राजे होऊन गेले, लाखोने राजे झाले, अनेक राजे इतिहासामध्ये झाले, पण महाराज फक्त छत्रपती शिवाजी महाराजच झाले. मग ते महाराज होते म्हणून त्यांचं वर्णन कीर्तनात यायला हरकत नाही. आणि याच्याही पुढे जाऊन सांगेल मी, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनात का यावं त्याचं कारण हे कीर्तनच त्यांच्यामुळे आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात ती क्रांती केली नसती तर आज दहा वर्षापूर्वी आपल्याला हा सप्ताह, गजानन बाबांचा जन्मोत्सव आपल्याला प्रगट दिन आपल्याला साजरा करता आला नसता. आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती. हुजूर, ही अवस्था आपली असली असती, खूप वेगळी परिस्थिती असली असती त्यावेळेस. आज जे महाराज आहेत आपले मृदंगाचार्य महाराज, काय नाव महाराज, नाव नाव एकनाथ महाराज. आज एकनाथ महाराज एकनाथ नसते, हा एकनाथ महाराज अब्दुल ही असते, हा बरोबर ना?
हा हा इक्बाल असते, इक्बाल बरोबर. आमचे जिरेकर बाबा जिरेकर नसते, गफूर भाई असते. ही परिस्थिती आपल्यावर ओढवली असती. जरा कल्पना करा, विचार करा या गोष्टीचा. आज उपकार आहेत त्या राजाचे आपल्यावरती की त्यांनी हे स्वराज्य निर्माण करून दिलं आणि सोबतही जीवाला जीव देणारे मावळे त्यांच्या सोबत होते. एक शिवानाभी नावाचा मावळा होता. आपला वेळ संपला का? माझं घड्याळ बंद पडलं बघा. किती वाजले आता? साडेदहा झाले का? विठ्ठल विठ्ठल त्यांच्या सोबत होता. ज्या वेळेला तो पन्हाळगड सोडून जायचं वातावरण निर्माण झालं, सिद्दी जोहरने त्या पन्हाळगडाला वेढा मारला होता. रातोरात त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी बैठक घेतली आणि पन्हाळगड सोडायचं ठरवलं. त्यावेळेला शिवा न्हावी समोर आला, म्हणे महाराज मी दिसायला तुमच्यासारखा आहे, एक काम करा, तुमचा तो जिरेटोप, तुमचा तो पोशाख तुम्ही मला द्या, तो मी परिधान करतो आणि एका पालखीत बसून वेगळ्या रस्त्याने जातो, जेणेकरून शत्रूची दिशा भूल करता येईल, तुम्ही वेगळ्या मार्गाने पुढे जावा. छत्रपती शिवाजी महाराज सांगू लागले, शिवा अरे हे करत असताना एखाद वेळेला जर शत्रूला समजलं की तू खरा छत्रपती नाहीयेस, तू शिवा न्हावी आहेस, तर एखाद वेळेला तुझा प्राणही जाऊ शकतो. पण त्या वेळेला शिवा नाव्यानं सांगितलं, म्हणे राजा अहो शंभर वर्ष शिवा न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस छत्रपती बनून मेलेलं परवडलं. एक दिवसासाठी छत्रपती बनून मरायला तयार आहे म्हणे मी. याला म्हणायचं धर्माचं, क्षत्रियाचे जीवनातला हा धर्म आहे. वेळेप्रसंगी शिवानाव्याने आपला प्राणही दिला, पण कार्यामध्ये कुठेही माघार घेतली नाही. आणि पुढे बाजी प्रभू महाराजांची पालखी घेऊन निघाले. विजापूरचं गाव लागलं, खूप मोठा तो इतिहास आहे. तिथे त्या ठिकाणी घोडखिंड आहे, त्या घोडखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी खाली टेकवली बाजी प्रभूने. आणि बाजी प्रभू सांगू लागले, महाराज तुम्ही जावं विशालगडावरती, तुम्ही जोपर्यंत विशालगडावर पोहोचत नाही ना तोपर्यंत एकाही शत्रूला तुमच्या पाठीमागे येऊ देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज जाण्यासाठी नकार देत होते. बाजी अहो तुम्ही आमचे सवंगडी आहात, तुम्ही आमचे मावळे आहात, अहो तुम्हाला एकट्याला सोडून आम्ही कसं जावं? पण बाजी प्रभू पुन्हा पुन्हा मुजरा करत होते, जावं राजा तुम्ही, जावं तुम्ही, कारण लाख मेले तरी चालतील महाराज, पण लाखाचा पोशिंदा जगणं गरजेचं आहे. ही मन आजही अजर अमर त्या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज जाण्यासाठी तयार झाले. बाजीने सांगितलं, राजा तुम्ही जेव्हा विशालगडावर पोहोचाल ना त्यावेळेला तोफाचा आवाज करा, माझ्या लक्षात येईल की तुम्ही आता पोहोचलात. सहा तास छत्रपती शिवाजी महाराजांना जाण्यासाठी लागले. सहा तासापर्यंत बाजी प्रभू एकटा त्या घोडखिंडीमध्ये शत्रूशी झुंज देत होता. पूर्ण शरीर रक्त बंबाळ झालेलं होतं, तरी सुद्धा बाजी लढत होता. आणि जेव्हा सहा घंट्यानंतर, सहा तासानंतर जेव्हा तोफाचा आवाज आला, तो आवाज कानावर पडल्याबरोबर बाजीच्या लक्षात आलं की आता माझा राजा पोहोचला, आता माझा राजा पोहोचला, आता माझा राजा जगला, अर्थात आता माझा महाराष्ट्र जगणार आहे. आता हा बाजी मेला तरी हरकत नाही. याच आवाजाची वाट बाजी प्रभू पाहत होते दादांनो, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी. याला म्हणायचं धर्माचं पालन. विठ्ठल चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले
वतन साथियों, तुम तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा
जानो तन साथियों, अब
अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रुत रोज आती नहीं. इश्क और हुस्न दोनों को रुसवा करे, ये जवानी जो खून में नहाती गई. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब
तुम्हारे हवाले वतन साथियों.
कर चले
हम फिदा जान तन साथियों, हम तुम्हारे हवाले वतन साथियों, वतन साथियों.
जीवाला जीव देणारे मावळे महाराजांच्या सोबत होते. का जीवाला जीव देणारे मावळे सोबत होते? कारण राजाचंही चरित्र तसंच होतं. अगदी धुतलेल्या तांदळासारखं चारित्र्य माझ्या राजाचं होतं. आजचे राजे तर पाहिले ना, हा तर जमीन आसमान इतका फरक आहे. आजच्या राजाच्या नियती जर आपण पाहिला ना, जरा खोलवर विचार जर केला ना, असं वाटतं बारा टायरची टरक घालाव्याच्यावरून. राजाचा धर्म काय आहे? त्याने प्रजेचं पुत्रवत पालन करावं, हा राजाच्या जीवनातला धर्म आहे. गोरगरिबांना सुख दुःखामध्ये मदत करावी, हा राजाचा धर्म आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये एक घटना अशी आहे की दुश्मनाची सून तोफ्यामध्ये राजांच्या समोर आणून उभी केली होती. एवढी सुंदर एवढी सुंदर होती की स्वर्गातल्या अप्सराही तिच्या पुढे फिक्या पडतील, एवढी सुंदर ती स्त्री होती. पण ती स्त्री पाहिल्यानंतर राजाच्या मनात कपट आलं नाही, तर अगदी आई म्हणून ताई म्हणून त्या स्त्रीला राजाने आवाज दिलेला आहे. सुंदर वर्णन आहे. काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती चमकत होत तिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. पण त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
बांधित होता मंदिर तेथे, बांधित होता मस्जिद, बांधित होता मस्जिद तेथे, बांधित होता मंदिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकत शीश, अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकती मान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
शिवरायाच्या राज्याखाली नाही कशाची वाण, शिवरायाच्या राज्याखाली नव्हती कशाची वाण. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
कीर्तन ऐकण्यामध्ये येऊ शिवाजी महाराज. आणि चारित्र्य संपन्न गुणवान मुलं कुठेही जन्माला येत नाही. चांगले मुलं जन्माला येण्यासाठी शास्त्रकार सांगतात की सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, उदारो वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. सुशीलो मातृपुण्येन, सुशील चांगला चारित्र्यवान मुलगा जन्माला येण्यासाठी आईची कुश पवित्र असावी लागते, आईची पुण्याई असावी लागते. आणि पुण्याई होती माझ्या मासाहेब जिजाऊंची, म्हणून तर म्हटलेलं आहे, धन्य धन्य थोर आई शिवरायाचे जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. मुगलांच्या सत्ता त्या वेळी मन दुबळ्यांना नव्हता हो वाली, आया बहिणीच्या संकट काळी नव्हता कैवारी कुणी त्या वेळी. मणी जिजाईचा खंत कधी होई असा अंत, मणी जिजाईचा खंत कधी होई असा अंत, करी विनंती आई जिजाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. पवित्र असल्यानंतर मुलगा सुशील जन्माला येतो. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता. चतुर मुलगा असेल, हुशार मुलगा असेल तर ती बापाची पुण्याई आहे. आई वडिलाच्या पुण्याईने चांगले मुलं जन्माला येतात. आणि याच्या उलट जर आईचं पाप असेल तर तसे तसे मग ती जन्म मुलाचे होतात. चला, छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घालणारी आई ही सुशील होती, पवित्र होती, तिची कूस पवित्र होती. कारण का एवढा शूरवीर मुलगा जन्माला आला? कारण ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज गर्भात वाढत होते त्यावेळेला तिनं टीव्ही पाहत बसली. डोहाळेही असे होते जिजामाऊलींचे की महाभारतासारख्या गोष्टी, महाभारतासारख्या कथा श्रवण करायच्या, ऐकायच्या, वाचायच्या, रामायणासारख्या, भागवतासारख्या, महाभारतासारख्या कथा त्या ठिकाणी शूरवीरांच्या कथा ऐकल्या, कथा वाचल्या, म्हणून तसे तसे मुलं जन्माला येत असतात. आजचे डोहाळे जर पाहिले ना तर आज कुठं मातीच खातात, चुलीतले ढेपसे. हा, आता हे शहरी भाग असल्यामुळे इकडं नसल तो प्रकार, नाही का? अशी भितडीची माती चुलीतले ढेपशे खाऊन कुठं शूरवीर जन्माला येत असतात का? ते ढेबऱ्या पोटाचे जन्माला येतात ना. हा, त्यांना उचलायला दोन माणसं लागत आहे, नाही का? पण चांगला मुलगा जन्माला यावं वाटत असेल ना मावशांनो, लक्ष देऊ नाही का?
सगळं कीर्तन तुमच्या लक्षात नाही राहिलं तरी हरकत नाही गड्या, पण एवढं एक वाक्य घरी घेऊन जावा. ज्या वेळेला तुमच्या गर्भात बाळ वाढत असतो ना, त्या वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्हालाही वाटतं ना की आमच्या घरी जन्माला येणारी मुलं गजानन महाराजांसारखे, तुकोबारायांसारखे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, गोपाल भगवान श्रीकृष्णासारखे असे मुलं जन्माला आले पाहिजे, वाटतं ना? येतील ना. पण काय करावं लागेल लक्ष देऊन ऐका. मुलगा गर्भात असताना रामकृष्ण हरी नामाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला. लक्ष देऊन ऐका. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला, गीता ज्ञानेश्वरी गाथ्याचं पारायण लागू द्या तुमच्या बोटाला, तरच ज्ञानोबा तुकोबारायांसारखे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे मुलं येतील तुमच्या पोटाला. हा, येतील ना. पण अगोदर तुम्ही हे सगळं केलं तर चांगली मुलं कुठेही जन्माला येत नाही. म्हणून त्या माऊली.